आपलं वर्चस्व निर्माण करायचंय.
अरे छे, या नगरीत मला वर्चस्व निर्माण करायचं आहे.
ए, आला तुझा माघारी जा, नाहीतर मरून मोकळा होशील.
अरे मेलो तरी चालेल, पण वर्चस्व मात्र मीच करणार.
का म्हणून या जागेवर या या रक्ताक्षाचा हक्क आहे, त्यामुळं इथं वर्चस्व माझं असणार.
अरे छे, जोपर्यंत हा ताराक्ष जिवंत आहे तोपर्यंत तुला वर्चस्व करू देणार नाही.
ए तारक्ष, आतापर्यंत शब्दाने बोललो, शस्त्र हाती घेतलं ते बाण मारल्याशिवाय शांत बसणार नाही.
काय ते? अरे बोल बोलता सोपे वाटते, करणी करता शिळ तुटे.
प्रत्यक्षाला प्रमाण कशाला? होऊ दे तुझ्या माझ्या बलाबलाची तुलना.
मग ये रसा.
ये रसा.
आम्ही चकोर हरिचंद्रमा, आम्ही चकोर हरिचंद्रमा, आम्ही कळा तू पौर्णिमा, आम्ही कळा तू पौर्णिमा, आम्ही चकोर हरिचंद्रमा. आम्ही देही तू आत्मा, आम्ही देही तू परमात्मा, आम्ही देही तू परमात्मा, आम्ही कळा तू पौर्णिमा, आम्ही कळा तू पौर्णिमा, आम्ही चकोर हरिचंद्रमा.
अरे थांबा, ए, ए, अरे थांबा, अरे ए, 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 अरे ए, थांबा, ए, ए, अरे अरे हे बाबा, हे थांबा, ए, ए, थांबा, अरे थांब,
ए नारदा, बाजूला हो, मरून मोकळा होशील.
अरे थांब, अरे थांब, काय काय चालविलं काय?
ए,
बाजूला राहतोस की तुलाच मारू?
अरे पण का?
बाजूला राह.
ये!
अरे ए, ए, हा काय रे,
ए नारदा, मला सांग, आमच्या मध्यंतरी कोण आला?
कारण आहे ना.
असं कोणतं कारण?
अरे मला एक सांगा, अरे जर या विश्वात अरे बंधू बंधूंनी जर एकमेकांवर वैरत्व प्राप्त केलं तर विश्वाचं काय रे होईल?
काय नारदा? हा, आणि माझा बंदूक छे छे.
होय तर.
याच्या सारखा बंधू मला नको.
अरे खरं तेच सांगतोय. अरे तुम्ही वैरत्व नव्हात तर तुम्ही एकमेकांचे बंधू आहात.
ए नारदा, वाटेल ते बोलू नकोस.
हम्म.
आणि मी बंदूक केव्हाही नाही.
अरे मी खरं तेच सांगतोय, कारण अरे हा तुझा बंधू आणि तू याचा बंधू हे मी आधीच पूर्वरच जाणलंय.
काय नारदा, तुझ्या सांगण्यापासून हा माझा बंधू मी मान्य करतो.
होय.
ए बंधू, ये ये. आ आनंद परमानंद जय जयकार.
वा, माझ्या मनाला समाधान वाटलं, कारण आज मी वैरत्वात आलेल्या बंधूंना एकमेकांचा साथीदार बनविला. अरे पण एक मात्र लक्षात ठेवा, अरे या विश्वात आता तुम्ही जन्म घेतलाय, एकमेकांचे बंधू सुद्धा झालात, मग या विश्वात जन्माला येऊन एखादं कार्य करायला नको?
काय ते? निश्चितच नारदा, मला सांग असं कोणतं कार्य करावं?
अरे या विश्वात तुम्हाला निर्माण करायला हवं ते आपले वर्चस्व, आपलं अस्तित्व, आणि ते एकट्याने करून होणार नाही, त्याला लागणार ती साथ, आणि ती साथ तुम्हा दोघांना एकमेकांची लाभणार आहे. आणि म्हणूनच या दोघांच्या लाभणाऱ्या साथीवरून मी तुला एक चांगला मार्ग सुचवतोय. या मार्ग
नारदा, लवकरात लवकर मार्ग कथन कर.
अरे मग ऐक म्हणतोय, अरे जर विश्वात तुला तुझं वर्चस्व प्रस्थापित करायचं असेल ना, तर माझ्या तर एकच मार्ग.
निश्चितच. असा कोणता?
अरे नीट लक्ष देऊन तो मार्ग आहे. अरे.